वृंदा आणि रुद्र आपापल्या रुटीनमध्ये बिझी झाले. वृंदाचं प्रोजेक्ट सबमिशन झालं आणि 2 दिवसांनी तिचं गाणं रिलीज होणार होतं. तिच्या मनावर जरासं दडपण होतं. पहिलं वहिलं प्रोफेशनल गाणं. तिला सगळ्यांनी चेअरअप केलं होतं. रुद्र तर रोज तिला समजावून सांगायचा, पण जोपर्यंत लोकांच्या प्रतिक्रिया येत नाहीत तोपर्यंत तिच्या जीवाला काही शांतता मिळणार नव्हती. आरवची टीम जोरशोरसे प्रमोशन करत होती. येणारं गाणं नवख्या गायिकेने गायलंय एवढंच काही ते रिव्हील झालं होतं, पण बाकी सगळ्या डिटेल्स गुलदस्त्यात ठेवल्या होत्या. वृंदाने आज कॉलेजला सुट्टी घेतली होती. बरोबर सकाळी 11 वाजता ती स्टुडिओमध्ये पोचली. दुपारी 12 वाजता तिचं गाणं रिलीज होणार होतं. सगळी तयारी झाली होती. आरव आणि टीम तयारीत होती. रेडिओ स्टेशन्स, पॉडकास्ट, यूट्यूब आणि सोशल मीडियावर एकाच वेळी गाणं रिलीज करणार होता आरव. सोबत वृंदाचं नावही. सकाळी स्टुडिओमध्ये तिचा एक छोटा इंटरव्ह्यूही घेतला होता, जो रिलीजच्या दुसऱ्या दिवशी रिस्पॉन्स पाहून सोशल मीडियावर टाकला जाणार होता. रुद्रने यावं अशी वृंदाची खूप इच्छा होती, पण तो एका केसमध्ये अडकला होता. तरीही त्याने फोनवरून आणि मेसेज करून वृंदाला शुभेच्छा दिल्या होत्या. 12 वाजले आणि सगळे श्वास रोखून बसले. रेडिओ स्टेशनवर गाणं प्ले झालं. बाकी सगळीकडून ओके आलं आणि आरवने हुश केलं. आता वाट पाहायची होती लोकांच्या प्रतिक्रियांची. वृंदा बाप्पाची प्रार्थना करत बसली होती. भक्ती सारखे मेसेजेस करून तिला पिडत होती. तास दीड तासाच्या वर झाला असेल, अजूनही हवा तसा रिस्पॉन्स आला नव्हता. एखाद दोन कमेंट सोडल्या तर विशेष चर्चा दिसत नव्हती. आता मात्र वृंदाला टेन्शन आलं होतं. तिच्यापेक्षा तिला आरवचं वाईट वाटत होतं. वृंदा, आरव तिच्या समोर येऊन बसला. Don't worry, हे खूप कॉमन आहे इंडस्ट्रीमध्ये. तू मनाला नको लावून घेऊस. तू बेस्ट दिलंस ना, मग झालं तर, त्याने तिला समजावलं. पण जीजू, तुम्ही किती अपेक्षेने माझ्याकडून हे गाणं गाऊन घेतलं. इतकं सुरेख गाणं. आणि तू तितकंच सुरेख गायलीस बच्चा. हे बघ, कधी कधी एखादं गाणं एकदा ऐकून नाही आवडत लोकांना. 2-3 वेळेस ऐकल्यावर त्यांना गोडी निर्माण होते आणि मग त्या गाण्याला प्रतिसाद मिळायला लागतो. आता तूच बघ, तुलाही प्रत्येक गाणं ऐकल्यावर लगेच आवडतं का? नाही ना? मग हळूहळू त्यातले बारकावे कळतात, सूर कळतात, रिदम कळतो आणि मग तेच गाणं आवडायला लागतं. तसंच आहे हे. Don't worry, okay? Smile. आरवने तिची पाठ थोपटली तशी ती उसनं हसली.
दुपारी वृंदा घरी निघून आली. मन उदासच होतं. कशाला त्या वाट्याला गेले असंही वाटून गेलं. ती तशीच झोपून गेली. साधारण 5 वाजले असतील. फोनच्या आवाजाने तिला जाग आली. रुद्रचा फोन होता. Hello officer. वृंदाने झोपाळलेल्या आवाजात फोन रिसीव्ह केला. झोपलीस काय वेडे, उठ पटकन. पलीकडून रुद्र ओरडला आणि वृंदा खाडकन जागी झाली. का, काय झालं ऑफिसर? वृंदा उठून बसली. तूने कमाल कर दिया रे वृंदा. 10 मिनिटात रेडी हो, मी येतोय तुला न्यायला. अरे पण. वृंदा काही बोलायच्या आतच फोन कट झाला होता. ती पटापट आवरून खाली आली. तेवढ्यात परत तिचा फोन वाजला. मोहित होता. दादा, Sony, you are amazing, mind blowing. काय गायलंयस, दिल खुश हो गया. मोहित सुरूच झाला. दादा, तू ऐकलंस? म्हणजे तुला काहीच माहीत नाही आहे? सोने, तुझं गाणं तुफान आवडतंय लोकांना. जरा बघ सोशल मीडियावर. महापूर आलाय कमेंट्सचा. वेडी आहेस कुठे तू? मोहित खुशीत म्हणाला. खरंच दादा? वृंदाचे डोळे मोठे झाले. ऑफकोर्स, फोन ठेव आणि बघ जरा. होय. वृंदाने फोन कट केला आणि ती पळत बाहेर आली. रुद्र थोडा पुढे थांबला होता. ती पटकन जाऊन गाडीत बसली. वृंदा, त्याने पटकन तिला मिठी मारली. कॉंग्रॅट्स. तिच्यापासून दूर होत त्याने तिच्या हातात बुके दिला. ती फक्त आ वासून त्याच्याकडे पाहत होती. ऑफिसर, खरंच एवढं गाणं आवडलंय लोकांना? तिने आश्चर्याने विचारलं. हो गं राणी, दादाचा फोन आला होता, खूप खुश होता. त्यांनीच सांगितलंय ताबडतोब तुला स्टुडिओत घेऊन यायला. वाट पाहतोय तो. रुद्र म्हणाला आणि त्याने गाडी पळवली. तन्वी सुरेशच्या ऑफिसमध्ये बसली होती की तिचा फोन वाजला. राशीचं नाव पाहून तिने लगेचच फोन उचलला. बोल राशी. तन्वी, what's happening? ती वृंदा, तिचं गाणं, काय चालले माहिती आहे तुला? राशी ओरडली. रिलॅक्स, काय झालं एवढं? गाण्याचं म्हणशील तर येस, आरवनेच तिला सिलेक्ट केलेलं त्या गाण्यासाठी. तन्वी बेफिकीरपणे म्हणाली. ओ रिअली? मग तन्वी, तुझं सामान पॅक करच तू. काय बडबडतेस मूर्खासारखं राशी? तन्वी चिडली. जरा सोशल मीडिया उघडून बघ, सगळीकडे तुझ्या बहिणीचीच चलती आहे. तिचं गाणं सुपरहिट झालंय तन्वी. लोक कौतुक करताना थकत नाहीयेत. रेडिओवर सुद्धा तिच्याच नावाची चर्चा आहे. Everyone is excited to see her.
तुझा पत्ता तर कटच समज आता. राशीने गरळ ओकली. How dare you Rashi, how dare you say that? ती काय, तिच्यासारख्या 10 जरी आल्या ना तरी तन्वीच्या नखालाही धक्का लावू शकत नाहीत, समजलं? तन्वी खेकसली. मी तुला वॉर्न करायचं काम केलं, आगे तेरी मर्जी. राशीने फोन कट केला. तन्वीने धुसफुसत फोन बघायला सुरुवात केली आणि तिचे डोळे विस्फारले. राशी बरोबर बोलत होती. जिकडे तिकडे वृंदाची आणि नव्या गाण्याची चर्चा होती. कितीतरी लोकांनी इंडस्ट्रीला अशाच फ्रेश आवाजाची गरज होती या अर्थाच्या कमेंट्स ही केल्या होत्या. तन्वीचा रागाने तिळपापड झाला होता. ती तशीच उठली आणि खाली आली. ड्रायव्हरसोबत ती स्टुडिओमध्ये यायला निघाली. वृंदा आणि रुद्र स्टुडिओत पोचले आणि तिकडे सगळ्यांनी तिला गरडा घातला. जो तो तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करत होता आणि ती बिचारी गांगरून गेली होती. कसंबसं हसत तिने सगळ्यांच्या शुभेच्छा स्वीकारल्या आणि आरवकडे आली. जीजू. Hello the rising star, Aarav हसत म्हणाला. काय जीजू? अगं मी नाही म्हणत, लोक म्हणतायत, तूच बघ. आरवने तिच्या हातात त्याचा फोन दिला. त्यावरचे मेसेजेस पाहून वृंदा चाट पडली होती. बापरे, I don't believe this जीजू. आनंदाने तिच्या डोळ्यात पाणी आलं. तिने रुद्रकडे पाहिलं. तो तिच्याकडे पाहून हसला. It's time to celebrate. आरवने दिलीपला केक आणायला लावला. सगळे वृंदाभोवती जमले होते. वृंदा, केक काप, आरव म्हणाला. नो जीजू, मी एकटी नाही कापणार. टीम एफर्ट आहे हा, सो आपण सगळ्यांनी मिळून कट करायचा हा केक. वृंदा हसून म्हणाली तसा सगळ्यांनी हात लावला आणि केक कापला. वृंदाने आरव आणि रुद्रला केक भरवला. रुद्रही तिला केक भरवत होता की टाळ्यांचा आवाज आला आणि पाठोपाठ तन्वी आत आली. वा वा, सेलिब्रेशन अँड ऑल, तेही माझ्याशिवाय? असं कसं चालेल my dear sister? Tanvi वरवर हसत तिच्याकडे आली आणि समोरून केकचा पीस घेऊन वृंदाला भरवला. कॉंग्रॅच्युलेशन्स वृंदा विजय देशमुख. तन्वीचे डोळे आग ओकत होते, पण वृंदा शांत होती. Thanks दीदी. तिनेही हसून तन्वीसमोर केक धरला. घे ना, आफ्टर ऑल तूच तर माझी इन्स्पिरेशन्स आहे दीदी. वृंदा गोड हसली आणि तिकडे रुद्रही गालात हसला. तन्वी मात्र मनातून संतापली होती. तिने आरववर रागीट कटाक्ष टाकला, पण तोही कूल होता. कदाचित पुढे काय होणार हे त्याला आधीच कळून चुकलं होतं. तो दिवस असाच आनंद साजरा करण्यात गेला आणि दुसऱ्या दिवसापासून जो तो आपापल्या कामात बिझी झाला.
भक्तीने पूर्ण कॉलेजभर डंका पिटवून पेढे वाटले होते. वृंदाचे फॉलोअर्स दिवसेंदिवस वाढत होते. दिवस सरले आणि वृंदाची फायनल एक्झाम सुरू झाली. तन्वी आणि आरवमध्ये आधी बरेच वाद झाले होते, पण शेवटी तन्वीने हट्टाने पुढच्या मूवीची चार गाणी तीच गाणार हे आरवकडून कबूल करून घेतलं होतं. त्यामुळे ती जरा शांत होती. आज वृंदाचा शेवटचा पेपर होता आणि तो झाला की संध्याकाळी भक्ती आणि तिचा भटकायचा प्लॅन ठरला होता. वृंदा सकाळीच आवरून कॉलेजला निघून गेली होती. रुपाली आणि विजय ब्रेकफास्ट करत होते. विजय, आज वृंदाचा लास्ट पेपर आहे. मला वाटतंय तू तिला सांगावंस पाटीलबद्दल. मी नीलूशी ऑलरेडी बोलले या विषयावर आणि त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही आहे, रुपालींनी विषय काढला. येस, आहे माझ्या लक्षात. रात्री बोलतो मी वृंदाशी, विजय म्हणाले. कशाबद्दल बोलायचंय वृंदाशी? मोहितने विचारलं. तिच्या लग्नाबद्दल, रुपाली म्हणाल्या. व्हॉट? लग्न? मोहितचे डोळे विस्फारले. त्यात एवढं आश्चर्यचकित होण्याचं काय कारण आहे मोहित? ती काही लहान नाही आता, रुपाली म्हणाल्या. बट मॉम, ती शिकते अजून. So what Mohit? Patils open minded आहेत. त्यांना वृंदाला पुढे शिकू देण्यात काही इश्यू नसावा. पाटील्स? You mean त्यांचा मुलगा तो आदित्य? डॅड, तुम्ही वृंदाशी बोललात? तिला जर कोणी दुसरं आवडत असेल तर? मोहितने शांतपणे विचारलं. विसरावं लागेल. तेच तिच्या आणि आपल्या सगळ्यांचं भल्याचं आहे, रुपाली जरबेने म्हणाल्या. पण मोहित मात्र चिडला होता. तो तिकडून उठून गेला. त्याला लवकरात लवकर वृंदाशी बोलावं लागणार होतं. पेपर संपल्यावर वृंदा आणि भक्ती आनंदात क्लास बाहेर आल्या. काय वृंदा, जिजूंना पण आत्ताच जायचं होतं होय ग नाशिकला? चांगलं भटकलो असतो की त्यांच्यासोबत. श्या, भक्ती हळहळली. काम होतं त्यांचं म्हणून गेलेत ग, आणि येतीलच की उद्या, मग भेटूया की. हमें तो पार्टी करने का बहाना चाहिए बहन, वृंदा डोळा मारत म्हणाली. अय वृंदा, कधी प्रपोज करणार तू जिजूंना? मला तर कधी एकदा तुमचा टाका भिडतोय असं झालंय बघ, भक्ती एक्साइट होत म्हणाली. भक्ती, तू पण ना. सब्र रखो बालिके, वृंदा हसत म्हणाली. सब्र रखो म्हणे, भक्तीने नाक मुरडले. दोघी बाहेर पडल्या. आज फुल ऑन भटकंती आणि खादाडीचा प्लॅन होता दोघींचा. पायाला भिंगरी लागल्यागत दोघी भिरभिरत होत्या इकडे तिकडे. पाय तुटेपर्यंत भटकून नि पोट फुटेपर्यंत हादडून शेवटी दोघी थकून गेल्या. भक्तीला ड्रॉप करून वृंदा तिच्या घरी आली. ती आली तेव्हा मोहित तिची वाट पाहत येळझऱ्या मारत होता.
दादा, झोपला नाहीस? वृंदाने आल्या आल्या विचारलं. सोनी, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचंय, मोहित म्हणाला. काय झालं? वृंदाने जरासं घाबरून विचारलं. मॉम डॅड तुझं लग्न ठरवतायत आदित्य पाटीलशी, मोहित म्हणाला आणि वृंदाने डोळे विस्फारले. काय? लग्न? अरे पण दादा, असं अचानक? अचानक वगैरे नाहीये. त्यांच्या डोक्यात कधीपासून फिरतंय हे वृंदा. तुझी एक्झाम संपू देत म्हणून थांबलेले ते. ते असं का करतायत ते साधारण लक्षात आलंय माझ्या. पाटील मुंबईतले टॉपमोस्ट आर्किटेक्ट आहेत वृंदा. एकदा का तुझं त्यांच्या मुलाशी लग्न झालं की डॅडना बिझनेस एक्सपॅन्शनसाठी त्यांची मदतच होणार आहे, मोहित म्हणाला. दादा, असं कसं करू शकतात मिस्टर देशमुख? मी काही कोणी वस्तू आहे का की स्वतःच्या फायद्यासाठी माझा सौदा करतायत ते? नो दादा, मला हे लग्न मान्य नाही, वृंदा म्हणाली. मान्य करावे लागेल वृंदा, मागून विजयचा आवाज आला तसे मोहित आणि वृंदा डचकले. डॅड, तुम्ही तिला फोर्स नाही करू शकत, मोहित चिडून म्हणाला. मोहित, मी जे काही करतोय ते नीट विचार करून करतोय. नाही म्हटलं तरी ती जबाबदारी आहे आमची. कोणी ऐऱ्या गैऱ्याच्या हातात देण्यापेक्षा जिकडे भलं होईल अशा घराचाच विचार करणार ना आम्ही. काय चुकीचं आहे त्यात? विजय चिडले होते. मिस्टर देशमुख, सॉरी, पण मी तयार नाही आहे या लग्नासाठी. केवळ एक जबाबदारी म्हणून तुम्ही माझ्यासाठी काही करावं असं मला मुळीच वाटत नाही, वृंदा ठामपणे म्हणाली. Vrinda, stop arguing with me. संडेला पाटील्स येत आहेत घरी. I want you to be there. एवढं बोलून विजय वर निघून गेले. दादा, वृंदाने भरल्या डोळ्यांनी मोहितकडे पाहिलं. त्याने पटकन पुढे होऊन तिला जवळ घेतलं. काळजी करू नकोस सोनी, मी आहे ना. काहीही होणार नाही. मी बघतो काय करायचं ते, मोहित तिच्या डोक्यावर थोपटत म्हणाला. वृंदा रूममध्ये आली, पण मनात खळबळ माजली होती. प्रेम या शब्दाची गहराई तेव्हा माहीत नसताना सुद्धा तिने फक्त एकाच व्यक्तीवर प्रेम केलं होतं, तिचा ऑफिसर. जोडीदार या संकल्पनेत ती दुसऱ्या कोणाला कधी बसवूच शकत नव्हती. त्याच्याशिवाय कुणाचा विचार करणं शक्यच नव्हतं तिला. तिने फोन हातात घेऊन मेसेज टाईप केला आणि रुद्रला पाठवून दिला. त्याचा रिप्लाय आला तेव्हा कुठे ती शांतपणे झोपली. येणारा दिवस काय घेऊन येणार होता बाप्पालाच माहीत. आपण आपलं पुढच्या भागाची वाट पाहू, कळेलच काय होतंय ते. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.